नमस्कार, Star24 News Marathi चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. गोपाला फाउंडेशन महाराष्ट्र राज्यतर्फे बाभुळगाव येथील गरजू विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचे वाटप. बाभुळगाव या गावातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे उपरोक्त सेवाभावी संस्थेतील कार्यरत कार्यकर्त्यांतर्फे समाजातील गोरगरीब, अनाथ, निराधार व वंचित घटकातील गरीब पालकांच्या विद्यार्थी पाल्यांना शालेय शिक्षणोपयोगी साहित्य व शिलाई मशीन निस्वार्थ भावनेने देण्यात आली. यावेळी डॉक्टर सोपान घुले, अशोक गव्हाणे, कंठाळे महाराज, स्वच्छता दूत कावळे मामा, सुनील पारडे, प्रल्हाद मुळे, कृष्णा पाटील, विलास साखरे, गोपाला फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष संतोष भाऊ खराटे, कृष्णा शिंदे, नितीन सौदागर, सरपंच रामदास दळवे, उपसरपंच विठ्ठल पारधे, अर्जुन पारधे, नामदेव डुकरे, रामा दळवे, पांडुरंग धुमाळ, शालेय समिती अध्यक्ष प्रल्हाद दळवे, लक्ष्मण महाराज, प्रकाश महाराज, संदीप कांबळे, विजय घोरपडे, बाबा कांबळे, पोलीस पाटील उद्धव दळवे, उद्धव मस्के, कालिदास दळवे, मुख्याध्यापक उद्धव आर्वीकर, सर्व गावकरी मंडळी, नामवंत व प्रतिष्ठित मंडळींच्या हस्ते हे साहित्य वाटप करण्यात आले.